भाऊजी, तुम्हाला म्या म्हणलं होतं गाडी बुक कराय जाऊ नका. तुम्ही का बरं गेला गाडी बुक कराय? आ जाऊ नका म्हणलं तरी बी तुम्ही पळताया, मित्र गोळा करताय की पळताया. स्वतःची गाडी नव्हती काय घेऊन जायला? हा सोलापूर काय मुंबई पुणे गाठून नेली की गाडी. इतके दिवस काय तुम्हाला बुलेटच होती का? बुलट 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 करताया. लोकांचा इसाळ करू नका म्हणलंय तुम्हाला मी, तरी बी इसाळच करताय. आ आपली गाडी चांगली नाही भाव, लो दुसऱ्याची गाडी घेऊन जातो, मित्राची गाडी आहे त्या गाडीवर जातो. हां असं तुम्हाला बोलावं येत आहे का नाही? भाव आजारी पडलाय, भावाला क बोटाला कुठं लागले, आजारी ताप आले, थंडी आली, बघायचं ना. लगेच गाडी बुक करायला गेलाय, गाडी का पळून चालली आहे काय? हां माझं राहू द्याच, मला कानातलं घ्यायचं तर तिथंच राहिलं, पण भावाय सकट तुम्हाला काळजी नाही. तुम्ही कसलं माणूस म्हणायचं? हा भावाची तर थोडी काळजी करा की, थोडी सकट तुम्हाला भावाची काळजी नाही. तुम्हाला वाटतंय गाडीच पाहिजे मला, गाडीच पाहिजे. आ हे गावात गावात कसलं आलंय, कसलं आलंय रानात गावात? ह्याला बाया कामाला लावावं, त्या खुरपून घ्यावं. दहाक बाया आल्या मस्त एका दिवसात सगळं रान उलता पालती करून जाते रे बाया. हा त्याला पैसा घालवावा, सोन्यासारखं पीक आलंय त्याला घ्यावं पदरात, एवढं तुम्हाला कळलं पाहिजे. सारखं बुलट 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 करताया, काय ते हाय बुलटमध्ये व? पोटाला आण लागायचं नाही काय तुम्हाला बुलट आणल्यावर? आणि मित्राशी सांगताय की हाय दुसरं गावातलं घर, मग जावा त्या गावातल्या घरी राहायला तुम्ही. हा हाय म्हणून कोणाला सांगताय? हं? मी राहायला तुम्हाला तर तूर राहायला जा म्हणसाल, पण नवराच इथं, मी एकटी कुठं जाऊ राहायला? लेकरं बाळ इथं राहायची. हा मी बी इथंच राहणार ना, मी नाही जात घर सोडून. जायचं असलं तुम्हाला गावातलं घर, गावातलं घर नाचताय ना, तुमच्या तुम्ही जावा गावातल्या घरी. मला काय गावातल्या घरी एंट्रेस नाही ना हेट्रेस नाही. उगं टोकरीला याप लावू नका. ही गावात काढून घ्या बाजरीतलं, कसली गोड झार बाजरी आली हवा, कसली बाजरी आली नुसती सोन्यावानी नुसती बाजरी आली, मोठी लाट निसवाय लागली या आली तर घ्यायचं कळायचं नाही. कसला कोणची राहील नुसतं असं हात लावूस तर बसा बसा उपासतो. काढाय नको वा. नाही नको वाटतंय काढाय. कसलं गावात आहे नुसतं मोठं लाट गावात आलंय, काढाय नको. काय करायचं त्यांना वाटतंय आयतं व्हावा, बायकांनी करावं सगळं. मी का बर करीन? आ माझी बायको काम करते वाटत असेल तुम्हाला, पण बायको सकट म्हणते गाडी घेऊ नका तुम्ही, कानातले गाडी घ्या तु, मला त्याचं काय म्हणणे नाही, गाडी घ्या तुम्ही, पण मला बी आधी कानातले घ्या ना, मग परत तुमची बुलट आणा, मग मी ती तुम्हाला बुलट आणू लागायला. हार ही फुडती, हार घालती, नारळ फुडती.
स्वागत करून गा गाडी घरी आणते, पण मला कानातलं घेतल्यावरच. तुम्हाला वाटतं ही कानातलं काही पाक का तुटलंय, कसं झालंय कानातलं? पडल एका दिवशी अशी फिरकी पाकच फिरकी दिली आहे काय, काढून दाखवा का निघलंच, एका हातातच कानात निघते, पण फिरकी पडेल कुठतरी. बघा हे कसं आहे बघा, तुम्हाला दावते, एका हाताने माझ्या हातात काढायचं बघा, निघली का नाही फिरकी? बघा कसं निघलंय कानातलं. तुम्हाला खोटं वाटतंय का? पूजा ताई खोटं म्हणते असेल म्हणताल. कानातलं तर फिरकी सकट पडलं तर काय करणार, एका हाताने काढले. बरं ही काढून दावते बघा. हो ही तर एकाच हातात, ही तर नुसतं मोरणच. हो का दोन्ही दोन्ही कानातलं काढून दावलं. तुम्हाला वाटतंय कानातलं कानातलं करते का मुद्दामून माणूस करत नसतं हा, पण हे कानातलं पाकच हे झालंय म्हणून कानातलं म्हणायचंय, मनानच कानातलं पडायला लागलंय, एका हातानं कानात निघतंय. फिरक्या ढिल्या जार झाले रे. तुम्हाला कानातलं घ्यायला नको काय नको, नुसती बुलट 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 करताय नाचताय. अहो भाऊजी काय कळलं पाहिजे की हा. आणि पडलं अचानक कानातलं तर तुम्ही काय म्हणणार, ताईनेच अचानक कानातलं मुद्दा मुद्दामून टाकून दिलं माणसाला, मुद्दामून टाकून दिलं घ्यायचंय म्हणून, घेणार ती म्हणून हा. म्हणून मी आपली जपते सारखी ह्याला हात लावत होती अशी अशी करून, पण पाकच ही झाली. आईनं केलं ते कुडकं हा, ह्यांनी तर कवा केलीच नाही ती. ही कानातलं पाक झिजलंय, मोडून तोडून गेले तरी केलं या, याला दुरुस्त केलेलं आहे बघा. तुम्हाला आता हिडीवात तर काय दिसणार नाही. हो का हे मोडलेलं का दुरुस्त केले हो इथं, इथं खाली केलं एवढं नाही दिसणार. हो का दिसतंय बघा चिर, हो का हे तर मोडलं या, एवढं दुरुस्त करून आणून सकट घालते मी. ह्यासनी वाटतं या हाय चांगलं हाय चांगलं, किती दिवस माणसानं गप्प बसायचं काय? ह्या बुलेटने काय थटायचं आहे का? घ्यावं म्हणतंय माणूस तर घ्यावं मी मला वाटतं, पण नको वाटतंय त्यासनी, काय करायचं? नुसतं टकोर टकोर खाल्लंय ह्या माणसाने माझं. बुक बी करून आलं म्हणते ते भाऊजी, काय बुक करायची गरज होती गाडी हा? केली तर बुक आता तुम्ही दुरुस्त करा त्याला, तुम्ही घरी आणा गाडी, नाही फोडणार तर दुसरंच नाव काढा. तुम्ही अडीच लाखाची गाडी आणा, परत नीट कराय बी अडीच लाखच गेलं पाहिजे. मग गाडी कशी का आणताय आणि कशी करताय मला टकोर खाऊ नका. मग आपल्या स्वतःला लय नेसाय ना तर काय करायचं मग माणसाने? काल तिथं माणसा शेजारी गेली, गो बाई तुला अजून कानातलं केलं नाही का दिरानं नवऱ्यानं? म्हणलं नाही केलं, हाय जरा पैशाची हे अडचण. तर तुझा दीर आता बुलेट आणाय चाललाय की, अशी बा डायरेक्ट माणसं म्हणते ती, सगळी हिडिओ बघते ती, त्यामुळे माणसं म्हणू शकते ती. हम्म पण नव नवऱ्याला बी कळना आणि धीराला बी करा कळना. नवऱ्याला म्हणाय गेलं, नवरा म्हणतो हा माझा भाव आहे आणू दे, आयुष कवा करायची भावानं माझ्या. हा अहो आयुष करायची आहे पण माणसाला बी घेतलं पाहिजे ना, तर तुमची आयुष होईल. नाही कशाची तुमची आयुष आहे वा. हा उगं टकोरं खाऊ नका माझं. बुलट घेतली ती ती नकार देऊन या भाऊजी. काय तुम्ही पैसे ते देऊन आले नसताल ना, का देऊन आला हो पैसे? हा किती माणसाला या आणताय काय आहो भाऊजी. नुसतं टकोरं टकोरं खायचं झालंय माझं. नुसतं आपटून घ्यावं ह्यांच्या पुढं वाटतंय मला टकोरं. असं ह्या माणसाने जागाव का नको झाले घरात या. काय करायचं, नको नको झालं या घरात. वैताग आणला एवढा माणसाने. काय करायचं, बाजरीत कसलं तण आलंय तर ह्या माणसासनी बुलट बुलटच करते. बाया लावा दहा कना कना गवात काढून घ्यावं पावसा पाण्याच्या आधी. पाऊस हे झालाय तवर, हा पाऊस नाही तवर होईल का नाही काढून गवात. पावसाचं जर आलं म्हणजे पाऊस आला एखादा सडा का तर बाजरी टकुऱ्या एवढी बाजरी येईल. हम्म परत अजून पाऊस आला तर पाक कणसच लागते ती. असं नाही ह्या माणसासनी कळत. काय करायचं, टकूर टकूर दुखून गेले. बुलट बुलट बुलटच करते ती टकुऱ्या पल्ली गत. हा काय हाय म्हणते त्या बुलटमध्ये मी, काय हाय त्या बुलटमध्ये एवढा? हा मला कानातलं घेना तुम्ही, हे पाक मोडून तोडून एका हातात काढलंय मी. हम्म तरी तुम्हाला ह्याची ही नाही. हम्म काय करायचं आणि काय नाही, लय वैताग आहे टकोरीला. नवऱ्याला बोलायला गेलं, नवरा म्हणतो मी आजारी पडलोय, तुझं टेन्शन टेन्शन घेऊन तू सारखी बुलेट काय बुलेट घेऊ नका, कानातलं घ्या कानातलं घ्या. काय तुला कानातलं घेऊन काय काय व्हायचंय, काय करायचं तुला कानातलं मध्ये काय करायचंय बायानो. नुसतं टकुरं खाऊन गेलं या ह्या माणसासनी. मला काय घ्यायचं म्हणलं की पैसा पाणी नाही, बुलेट घ्या म्हणले की पैसा नाही म्हणतात. हा आणि मग ह्यांच्याकडे पैसा कशाला आला, बुलेट घ्यायला पैसा आलाय. भाऊजी तुम्ही बुक केली आहे गाडी, ती नकार देऊन या, नाहीतर माझ्या इतकं वाईट नाही. घरी तर गाडी आणा, नाही दगडानं फोडना तर दुसरंच नाव ठेवा बघा. गाडी घरीच घेऊन या, नाही फोडती तर बोला. दगड मोठी मोठी गोळा करून ठेवली ती आता ढिगारा म्या.